नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई मैदानी चाचणी अठरा जुलै पासून सुरू होते, त्या संदर्भामध्ये अपडेट आहे, महत्वाची अपडेट आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, समजून घ्या. आणि Mission Maharashtra Police या जर युट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, एकाच दिवशी किती विद्यार्थी घेतले जाणार हे सुद्धा आपण बघणार आहे आणि अठरा जुलै पासून ही मैदानी चाचणी चालू होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जे परिपत्रक आलेलं आहे ते परिपत्रक थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. ऍक्च्युली ते पोलीस विभागाकडून पोलीस उप आयुक्त बिनतारी संदेश्वर विभाग यांच्यासाठीचं हे परिपत्रक होतं, ते रेडी राहण्यासाठीचं. ठीक आहे, पण त्याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन आलेली आहे ती आपल्यासाठी महत्वाची आहे. हे परिपत्रक अकरा सातचं आहे, अकरा तारखेचं आहे. मुंबई पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप अठरा सात दोन हजार चोवीस पासून दोन ठिकाणी मित्रांनो चालू होणार आहे. म्हणजे मुंबईमध्ये जे काही मैदानी चाचणी होणार आहे ही दोन मैदानांवरती होणार आहे. एक आपला घाटकोपरचं जे मैदान आहे लोहमार्ग पोलिसांचं तिथे होणार आहे, आणि दुसरी गोष्ट दुसरं एक मैदान आहे आपलं मुंबई युनिव्हर्सिटीचं मरीन लाईन्सला, तिथे मैदानी चाचणी होणार आहे. आता हे दोन्हीही मैदान सिंथेटिक आहेत, त्याची तयारी तुम्ही तशी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तशा मैदानावरती ही चाचणी होणार आहे. महत्वाचं म्हणजे एका दिवशी किती विद्यार्थी घेतले जाणार हे बघणं सुद्धा अतिशय महत्वाचं ठरणार आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की आठ हजार उमेदवार हे प्रत्येक दिवशी उपस्थित राहणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मैदानी चाचणीसाठी एका दिवशी आठ हजार उमेदवार हे उपस्थित राहणार. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये आपण जे आता भरती प्रक्रिया बघतोय किंवा याच्या पूर्वीपासून जे सात तारखेला पेपर झाले त्यांचीही भरती प्रक्रिया बघितली, एका दिवशी जास्तीत जास्त हजार दोन हजार विद्यार्थी घेतलेले आपल्याला बघायला मिळाले. ठीक आहे, इथे मात्र तुम्हाला आठ हजार विद्यार्थी एका दिवशी घेतले जाणार. जी परिस्थिती गेल्या वर्षी मैदानी चाचणीला झालेली होती, म्हणजे वीस मिनिटांमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं ग्राउंड पूर्ण, म्हणजे सोळाशे सुद्धा पावलं लगेचच त्याला शंभर मीटर गोळा असे जे काही इव्हेंट आहेत आपले तिन्ही पटापट घेतलेले होते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो टोटल स्कोर होता त्याच्यावरती इम्पॅक्ट पडलेला होता. म्हणजे एकूण जो स्कोर एखादा विद्यार्थी समजा त्रेचाळीसचा ग्राउंड मारतोय तर त्याचा एकेचाळीसचाच बसलेला होता किंवा अडतीस चाळीसचाच बसलेला होता. हा इफेक्ट विद्यार्थी मित्रांवरती झालेला होता, तो यावर्षी होण्याची दाट शक्यता आहे, कारण एका दिवशी जर आठ हजार उमेदवार घ्यायचे असतील तर ते थोडंसं स्पीडमध्येच ही प्रक्रिया चालणार आहे, ह्याची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण तयारी करणं गरजेचं आहे, कारण गेल्या वर्षी समजा विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं की एवढं पटपट होईल म्हणून, पण यावर्षी आपल्याला गेल्या वर्षीचा अनुभव आहे, काही ग्राउंड ज्या पद्धतीनं घेतलं गेलं होतं तसाच आता यावर्षी सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे, म्हणून आपण तयारीत तसं असणं गरजेचं आहे. ठीक आहे, बाकी लेखी परीक्षेची तयारी सुद्धा तेवढीच ठेवणं गरजेचं आहे, कारण ग्राउंड संपल्यानंतर लगेचच लेखी परीक्षा होणार आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं सिद्धेश्वर हडबे सरांचं जे पुस्तक आहे ते सुद्धा वापरू शकता. वर्गीकृत पद्धतीनं प्रश्नांचं विश्लेषण केलेलं हे पुस्तक आपल्याला बघायला मिळतं. सर्वच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हा पुस्तक उपलब्ध आहे, अमेझॉन फ्लिपकार्टवरती सुद्धा उपलब्ध आहे.
सोबतच तुम्ही जिथून पुस्तकं परचेस करता तिथे सुद्धा त्या शॉपमध्ये सुद्धा ही पुस्तकं उपलब्ध आहेत. पंचेचाळीस हजार जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांचं पोलीस भरती स्पेशल पुस्तक. ठीक आहे. बाकी तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने तयारी करायची असेल तर आपल्या ऍप्लिकेशनची स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं ऍप्लिकेशन आहे आपलं, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ती सुद्धा डाउनलोड करा आणि तुम्ही नक्की बघा. ठीक आहे. आजचा अपडेट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.